आता मी नाही, मी नाही. नरहरी वाचून काही, नरहरी वाचून काही, आता मी नाही, मी नाही. विकल्प अवघा सरला, विकल्प अवघा सरला, दोही डोळा नरहरी भरला, दोही डोळा नरहरी भरला, आता मी नाही, मी नाही. अनुभव पाऊल वाटे, अनुभव पाऊल वाटे, जीवीचे जीवन नरहरी भेटे, जीवीचे जीवन नरहरी भेटे, आता मी नाही, मी नाही. नरहरी वाचून काही, आता मी नाही, मी नाही. सच्चित सुख घन सारा, सच्चित सुख घन सारा, नरहरी विरहित व्यर्थ पसारा, नरहरी विरहित व्यर्थ पसारा, आता मी नाही, मी नाही. सांडून साधन क्षुद्रा, सांडून साधन क्षुद्रा, सभाय अंतर नरहरी मुद्रा, सभाय अंतर नरहरी मुद्रा, आता मी नाही, मी नाही. नरहरी वाचून काही, आता मी नाही, मी नाही. शिवदिन जीवपण नेले, शिवदिन जीवपण नेले, केसरी गुरुने नरहरी केले, केसरी गुरुने नरहरी केले, आता मी नाही, मी नाही, आता मी नाही, मी नाही. इतुके दे मजला, दे मजला, इतुके दे मजला, दे मजला, मागतसे हरी तुझला, मागतसे हरी तुझला, इतुके दे मजला, दे मजला. संत समागम अर्चा, संत समागम अर्चा, सारा सार ज्ञान चर्चा, सारा सार ज्ञान चर्चा, इतुके दे मजला, दे मजला. संत घरा प्रति येती, संत घरा प्रति येती, भक्ती भावे शरणतया प्रति, भक्ती भावे शरणतया प्रति, इतुके दे मजला, दे मजला.
भगवत भजनी जागे, भगवद भजनी जागे, तुझिया स्वरूपी मन हे लागे, तुझिया स्वरूपी मन हे लागे, इतुके दे मजला, दे मजला. ऐसेची वैभव देई, ऐसेची वैभव देई, अखंड केशव सद्गुरु पायी, अखंड केशव सद्गुरु पायी, इतुके दे मजला, दे मजला. मागतसे हरी तुझला, मागतसे हरी तुझला, इतुके दे मजला, दे मजला, दे मजला, दे मजला.